नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, लोकसभा निवडणूक 2024 या निवडणुकांचे निकाल आज सकाळपासून निकाल लागण्याची सुरुवात झाली आणि ते आता जवळजवळ ती सर्व प्रक्रिया संपुष्टात यायला एक जेमतेम अर्धा तास लागेल. म्हणजे जवळजवळ ती प्रक्रिया संपुष्टात आल्यास जमा आहे. एक अर्ध्या तासामध्ये सर्व निकाल हे लागून जातील. परंतु आत्ताचे जे कल हाती आलेले आहेत त्यातून एकच बोध घेता येतो आहे. म्हणजे आता बघा, साधारणपणे भाजप आणि आघाडी ही 300पर्यंत जाईल आणि काँग्रेस आघाडी ही 225पर्यंत जाईल आणि अन्य काही जागा. आता ह्यांच्यामध्ये आत्ता झालं किती तरी 5-10 जागांचे कमी जास्त होतील, ह्याच्यापेक्षा फार मोठा फरक होणार नाही. परंतु ह्यामधून एकच आपण निष्कर्ष काढू शकतो की ह्यामध्ये संपूर्ण ज्या एक्झिट पोल होते, जनमत चाचण्या होत्या, त्यांचेही निकष एकाच सोडला, एका दुसरा निष्कर्ष चाचणी सोडली तर सर्वांचे निष्कर्ष हे चुकीचेच ठरलेले आहेत. आणि ज्योतिषी विशेष करून गेल्या 2 महिन्यापासून एक एक ज्योतिषी जे ज्योतिष सांगतोय, भविष्य सांगतोय, त्या ज्योतिषाचं मते जे त्यांनी सांगितलं होतं या भाजप सरकारच्या जी जागा मिळतील किंवा जे भविष्य वर्तवलं होतं ते भविष्य हे पूर्णपणे चुकीचं ठरलं आहे. पुन्हा सांगतो, जे या ज्योतिषांनी भविष्य सांगितलं होतं ते पूर्णपणे चुकीचं ठरलं आहे. म्हणजे आता असा विषय येतो की खरंच आपण ह्या सगळ्या गोष्टींवर विश्वास किती ठेवावा, भविष्यावर विश्वास किती ठेवावा? कारण ह्यांनी सांगितलेलं भविष्य, जन्मचाचण्या ह्यांच्या अंदाज हे खूपशा प्रमाणात चुकलेलेच आहेत. असो, ह्याच्यामध्ये एकच आहे आपल्याला कळून चुकलं की जनता, लोकशाहीमध्ये जनता ही राजा असते, जनता ही मालक आहे आणि राज्यकर्ते हे सेवक असतात. हे खरंच ह्यावरून आपल्याला एक बोध झाला आणि समजलं, आजच्या या निकालावरून हे समजलं की जनतेच्या मनाचा अंदाज हा कोणी घेऊ शकत नाही. जनतेच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे कोणी जाणू शकत नाही आणि जनतेला तुम्ही गृहीत धरू शकत नाही. तुम्ही जनतेला गृहीत धरल्यावर काय होतं हे अशा वेळी मग आपल्याला कळून चुकतं. त्यामुळे कुणी भ्रमात राहून चालत नाही, कुणी गाफील राहून चालत नाही आणि अति आत्मविश्वास, ओव्हर कॉन्फिडन्स ज्याला आपण म्हणतो, तोही काही उपयोगाचा नाही. मग राज्यकर्ते असोत, विरोधक असोत, कुणी असोत, त्यांचे पाय हे जमिनीवरच सतत असले पाहिजेत, जमिनीवरच असावे लागतात, असायला पाहिजेत. कारण अंतिम निर्णय हा जनतेच्या न्यायालयातच होत असतो आणि तोच खरा निर्णय आहे.
आता ह्यामध्ये आत्ता जर बघितलं तर भाजप आघाडी साधारणपणे भाजप 241-42वर आत्ता तरी आहे, तो आता साधारणपणे 250च्या पर्यंत समजा पोचू शकतो, म्हणजे 300 जागा एकूण त्यांना मिळाल्यात असं आपण गृहीत धरू. तर भाजप कुठे कमी पडला? कारण काँग्रेस ही 100च्या आसपास आत्ता आहे. भाजप कुठे नेमका कमी पडला? तर बघा, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, पंजाब, तामिळनाडू, पश्चिम बंगाल, केरळ ह्या राज्यांमध्ये भाजप हा सपशेल अपयशी ठरलेला आहे. सपशेल अपयशी ठरले. काही प्रमाणात ह्या राज्यात त्यांना यश मिळालेलं आहे, पण ते थोडंफार यश मिळालेलं आहे. त्यांना जी अपेक्षा होती त्याप्रमाणे ह्या राज्यातून त्यांना यश मिळालेलं नाही. ह्या राज्यामध्ये त्यांची मदार होती, ह्या राज्यातून त्यांना जर त्या प्रमाणात यश मिळालं असतं तर भाजपच्या स्वबळावर 300 325 जागा झाल्या असत्या. 325 जागा या भाजपच्या एकटेच जागा झाल्या असत्या. पण ह्या राज्यात त्यांना यश फारसं मिळू शकलेलं नाही. आता ह्या उलट मध्य प्रदेश, ओरिसा, ओरिसात त्यांना न भूतो असं यश मिळालेलं आहे. गुजरात, आता गुजरात हे त्यांच्या कायम पाठीशी असतंच, भाजपच्या पाठीशी, मोदींच्या पाठीशी गुजरात हे कायम राहिलेलं आहे. 26पैकी 26 जागा त्यांना मिळालेल्या आहेत. यावेळेला एक दोन जागा कमी मिळालेल्या आहेत. परंतु मध्य प्रदेश आणि ओरिसा ह्यामध्ये मात्र भाजपला न भूतो असं यश मिळालेलं आहे. म्हणजे ओरिसातलं यश त्यांना अपेक्षित नव्हतं, तर तसं यश त्यांना अपेक्षित नाही, ते त्यांना ओरिसात अतिशय उत्तम यश मिळालेलं आहे. आता ह्या उलट कर्नाटक, राजस्थान, हरियाणा, तेलंगणा ह्या राज्यात भाजपला मर्यादित यश मिळालं. म्हणजे अगदी एकदम कमी नाही यश मिळालं नाही असंही नाही, आणि यश चांगलं मिळालं असंही म्हणता येत नाही. फारच मर्यादित यश त्यांना मिळालं. आता ह्या त्यांना कमी का जागा मिळाल्या, काय कमी पडलं असं? 10 वर्ष सत्ता होती, सगळं होतं, त्या त्या राज्यातनं सत्ता होती, तरी पण ते अँटी इन्कम्बन्सी आपण म्हणतो की त्या राज्या प्रस्थापितांविरुद्धचा रोष असतो का जनतेच्या मनामध्ये, असा एक विषय असतो. तर तोही भाग असू शकतो. तोही भाग आपण किती योजना चांगल्या आणल्या, काय आणल्या, त्या लोकांपर्यंत पोहोचण्यात समजा अपयश आलं, काय आलं, तरी हा थोडासा भाग हा असतोच हा भाग. आणि विशेष करून उत्तर प्रदेशचा जर आपण विचार केला, यांची सगळी मदार भाजपची उत्तर प्रदेशावर प्रामुख्याने होती. तिथे 80 जागांपैकी सर्व माध्यमं ही 65-70 जागा दाखवत होते. भाजपला स्वतःलाही 70-72 जागा मिळतील असा अंदाज होता. त्यामुळे गेल्या वेळेला 62 जागा आल्या, त्याच्या आधी 2014ला तर 71-72 जागा आल्या. त्यामुळे ह्या वेळेला 65च्या पलीकडे सर्व माध्यमं पण प्रसारमाध्यमं देखील 65च्या पुढे जागा त्यांना दाखवत होते. तिथे जागा एवढ्या कमी आल्या.
आता तिथे जागा खरंच का कमी आल्या हाही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पटकन इथं आता 240 भाजप आहे, तिथे जर 70-72 जागा मिळाल्या असत्या तर भाजप स्वबळावर त्यांना बहुमत मिळालं असतं. 275 पण भाजप उत्तर प्रदेशामुळे एका गेली जाऊ शकली असती. तर काय आहे की योगी आदित्यनाथ यांची जी काही प्रमाणात त्यांची प्रतिमा, स्वतःची असलेली प्रतिमा आणि आणखीन मोठी केलेली प्रतिमा, ह्या सगळ्या गोष्टीचा एक विचार केला तर काही भडक वक्तव्य असतात, ती या अशा गोष्टीला कारणीभूत ठरतात. की उदाहरणार्थ भावनिक वातावरण करणं, तर हिंदू मुस्लिम असं काही विषय काढणं, त्याच्यावर भाष्य करणं. आता विषय असा असतो की मुसलमान तुम्ही काही बोलले तर ते मुसलमानांना दुखावलं जाणारच आहे, पण त्याचबरोबर हिंदूही दुखावला जातो. कारण ह्या देशातला हिंदू हा 90% हा सगळाच हिंदू म्हणजे समाज हा शांततेवर प्रेम करणारा आहे. तेव्हा असं काही वक्तव्य केलं सुद्धा, भडक वक्तव्य मुसलमान समाजाविषयी, तर ते हिंदू समाजालाही आवडत नाही. ह्या गोष्टीचाही कुठे हा विचार व्हायला पाहिजे. जेव्हा आपण भडक वक्तव्य करतो तेव्हा त्याचा फार परिणाम होत असतो आणि तो रोष जो आहे की दुखावला गेलेला समूह, समाज, जी माणसं ती बरोबर मतदानाच्या वेळेला आपला रोष हा प्रकट करत असतात काही, आणि त्यांना हीच एक संधी असते. त्यामुळे ह्याही गोष्टीचा हा एक विचार केला पाहिजे. आता असं जरी असलं तरीही भाजप आघाडी एकूण आत्ता असं दिसतंय की भाजप आघाडीला 300च्या जवळपास जागा मिळाल्यामुळे सत्ताकरण हे भाजप आघाडीच सांभाळू शकेल किंवा करू शकेल, सत्तारोहण करू शकेल असं एकूणच वाटतंय. परंतु लोकशाहीमध्ये जनतेच्या मताचा, जनतेच्या भावनांचा आदर हा केलाच पाहिजे आणि कदर केली पाहिजे आणि बदल हा स्वीकारार्ह असतो आणि तीच खरी लोकशाही असते आणि तीच खरी सशक्त निरोगी लोकशाही आपण तिला म्हणू शकतो. लोकशाहीमध्ये फक्त सत्ताधारी हे बलवान, सशक्त आणि सुदृढ असून शक्तिशाली असून चालणार नाही. तर लोकशाहीमध्ये सत्ताधारी जेवढे बलवान आहेत, सशक्त आहेत, तितकेच सशक्त, तितकेच बलवान विरोधक देखील असण्याची गरज आहे. तरच सरकारवर, सत्ताधाऱ्यांवर हा अंकुश राहू शकेल आणि तीच खरी लोकशाही ही निरोगी असू शकेल, तरच जनकल्याणाची कामे होऊ शकतात. त्यामुळे जागरूक, सुज्ञ, विचारी जनता, प्रजा असेल तरच सत्ताधारी कोणतीही पक्षी सत्ता असू द्या, तर ते सत्ताधारी कायम जमिनीवर राहू शकतात. सत्ताधारी सतत जनतेच्या भल्याचा विचार करू शकतात. त्यामुळे जनता ही कायम जागरूक हवी, सुज्ञ हवी, विचारी हवी.
त्यामुळेच जनतेच्या कल्याणाची कामं ही होऊ शकतील. आता नवीन येणाऱ्या सरकारचं एक मनपूर्वक मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. परंतु ह्या एकूणच निकालातून नवीन कोणतंही येणारं सरकार हे काही बोध घेईल का? सरकारचे पाय कायम जमिनीवर राहतील का? सत्ताधारी एक विचार वेगळा करतील का? आत्मपरीक्षण करतील का की आपण कायम जनतेला गृहीत धरून चालणार नाही, कुणीही अमरत्वाचा पट्टा घेऊन अजिंक्य राहू शकत नाही. ही गोष्ट प्रत्येकानेच अगदी विचारात घेण्याची गरज आहे. त्यामुळे मंडळी, तुम्हाला काय वाटतं, आजच्या निकालातून आपण बोध काय घ्यायचा? लोकशाही जनता ही राजा आहे, जनता मालक आहे, हे खरंच आहे. परंतु हा विजय, ही निवडणूक झाली, ह्या निवडणुकीत लोकसभा निवडणूक 2024च्या या निवडणुकीत नक्की विजय कुणाचा झाला, पराभव कुणाचा झाला? तर ह्या निवडणुकीत पराभव कुणाचा झाला ह्यापेक्षाही विजय हा आपल्या भारतीय लोकशाहीचा झाला, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्या भारतीय लोकशाहीचा विजय असाच होत राहो, हीच ह्या कामी मी एवढंच म्हणू शकतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.